राजुरी येथील भीमरावांना डोरले यांची तिसरी शिकत असलेली आठ वर्षांची मुलगी ऋत्विका ही घरासमोरील करंजाच्या झाडाला दोरी बांधून झोका खेळत गोल गोल फिरत असताना झोक्याच्या दोरीत गळा अडकल्याने गळफास लागून मृत्यू झाल्याची घटना रविवारी दोन मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की करंजाच्या गर्द सावलीखाली आसपासची सर्व मुले शाळेला सुट्टी असल्याने खेळत होती. ऋत्विका ही करंजाच्या झाडाला दोर बांधून झोका खेळत होती व इतर मुले झाडाखाली इतर खेळ खेळत होती. ऋत्विका झोका खेळत असताना गोल गोल दोरीने घिरट्या घेत असता झोक्याच्या दोरीने ऋत्विकाच्या गळाला फास पीळ बसल्याने त्यात ती अडकली होती. त्यानंतर ती जोरात ओरडत होती. त्याचबरोबर झाडाखालील सर्व मुलेही ओरडत होती. त्यांच्या आवाजाने ऋत्विकाचे वडील भीमराव व आई लाईनाबाई हे दोघेही घटनास्थळी गेले. ती दोरीत अडकलेली पाहिली व दोरीचा पीळ काढून मुलीची सोडवणूक केली. तिला त्वरित सांगोला येथील खासगी दवाखान्यात घेऊन गेले असता उपचारापूर्वी मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याचा तपास सांगोला पोलीस हे करीत आहेत.